नमस्कार, मी माणिकराव भीमराव सुर्यवंशी, राहणार निळा. माझा मुलगा धनगर टाकळी या गणातील पंचायत समितीसाठी उभा आहे आणि तो सुशिक्षित इंजिनियर आहे. पुढील पंचायत समिती गणाचा विकास करण्यासाठी मी अग्रेसर आहे, कारण आतापर्यंत जे माझं सामाजिक कार्य आहे त्या कार्यामध्ये मी जिल्हा परिषद सदस्य असेल किंवा आमदार लेवलचे असतील, अशा पद्धतीने मी कामं ह्या तालुक्यात करून दाखवलेली आहेत. त्या कामाच्या याच्यावर माझा अहवाल सात गावामध्ये आज घरपोच गेलेला आहे, डोर टू डोर. आणि जनतेनं एकच लक्षात घेतली पाहिजे गोष्ट, तो उमेदवार आपल्याला कसा निवडून आणायचा आहे आणि उमेदवार हा सुशिक्षित आहे. माझा मुलगा सुशिक्षित आहे, मी पण सुशिक्षित आहे. अभ्यासू व्यक्तिमत्व आपला उमेदवार निवडून देणं हे जनतेची गरज आहे आणि उमेदवारानं जनतेचं काम करणं ही गरज आहे. एक उमेदवार माजी पंचायत समिती सदस्य आहे, पाच वर्ष गेले, पाच वर्ष तो सदस्य होता आणि आज दुसरे चार आहेत, भाजपाचा आणि दुसरे काही असे सदस्याची सहा संख्या आहे पंचायत समिती गणात. त्या सदस्यापैकी माझे काम नंबर एकचे आहे आणि त्या कामाला पुढे जनतेनं कशा पद्धतीत हे करायचं आहे आणि मला जर जनतेनं निवडून दिलं तर पंचायत समिती गणाचा सर्वात जास्त पूर्णा तालुक्यात विकास करील आणि गणाचं नाव टॉपला आणील. पंचायत समितीमध्ये कामं कसे करायचे, काय करायचे, सगळं फाईल कशी पुटअप करायची हे मला चांगलं माहीत आहे. मी इथंच नाही, जिल्हा परिषदच्या माध्यमातून, जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून किंवा एखादी मंत्री असतील, कारण आपण आज अपक्ष उभे आहोत, म्हणून सर्व मतदार राजाला माझी विनंती आहे की माझा मुलगा धनगर टाकळी पंचायत समितीत जर विजयी झाला तर एकशे एक टक्का सांगतो, पंचायत समिती गणाचा जिल्हा परिषद सदस्य एवढा मी विकास करून दाखवीन आणि शासनाचा आणि पंचायत समितीचा फंड माझ्या पंचायत समिती सर्कलमध्ये कसा आणायचा हे मला चांगलं माहीत आहे, कारण मी आतापर्यंत केलेले काम आहेत. धानोरा काळे पुलाची उंची, दिग्रस बंधाऱ्यात पाणीसाठा अल्प होत असल्याने धानोराची पुलाची उंची वाढवण्याची मागणी केली. चोवीस कोटी रुपयाचा पूल मंजूर करून घेतला. आदरणीय शिवतारे साहेब जलसंपदा मंत्री होते, त्यांनी दिला. खुजड्याला दोन हजार आठ नऊ साली खोराने म्हणजे डुकराने ऊस खालेला मी वन विभागाकडून दहा हजाराचा बारा हजाराचा असा चेक काढून दिला. खुजड्याला सबस्टेशन मंजूर केलं तर ते सारंगीला गेले जागा अभावी. आणि दुसरी गोष्ट, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना बोंडअळी मिळवून देण्याचं काम मी या ठिकाणी ढोणे पांगरा येथे उपोषण केले ते तिथून महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना बोंडअळीचे पंचनामे झाल्याशिवाय आम्ही उपोषण सोडलं नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, की काल बैलगाडी ओला दुष्काळ मोर्चा होता, आपण त्या मोर्चात सक्रिय होतो आणि कुठल्याही प्रकारचं काम खंडन पडणार नाही याची जनतेनं दक्षता घ्यावी आणि माझ्या मुलाला व मला धनगर टाकळी गणात सहकार्य करावं आणि विजय करावं. तुमचा विकास कसा करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट, कोटेश्वर रस्त्यासाठी कंटेश्वरच्या मंदिराकडे जाणारा रस्ता हे इलेक्शन झाल्याच्या नंतर माझं उपोषण हे कायम होणार आहे. सगळ्या जिल्हा परिषद प्रस्थापित झाल्या, स्थापन झाल्या, माझं उपोषण त्या रस्त्यासाठी निश्चित होणार आहे. निळा महागाव रस्त्यासाठी उपोषण करणार आहे. कोणी येते लबाड बोलून जाते, पण लबाडाची स- माणिकराव लबाड नाही. मी जे बोलतो ते करतो, याच्यात शंका नाही आणि शंका करू नका. एकदा आम्हाला निवडून द्या, बस एवढीच विनंती करतो.